Prakash Mahajan यांनी प्रमोद महाजनांच्या हत्येबाबत काही धक्कादायक खुलासे केलेत. प्रवीण महाजन हे प्रमोद महाजनांना सतत ब्लॅकमेल करत होते आणि यातूनच प्रमोद महाजनांची हत्या झाली असं त्यांचं म्हणणं आहे. नुकताच प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी Pankaja Munde ही घडली नाही तर बिघडली अशा शब्दात टीका केली. त्यानंतर प्रकाश महाजनांनी प्रवीण महाजन आणि सारंगी महाजन यांचा सगळा भूतकाळच समोर आणला. त्यांनी प्रमोद महाजनांच्या हत्येमागील कोणते नवे खुलासे केलेत आणि यामध्ये गोपीनाथ मुंडेंचा काय रोल होता, Pramod Mahajan यांच्या हत्येनंतर मुंडे आणि महाजन घराण्यामध्ये वितुष्ट का आलं, यावरती बोलूयात या व्हिडिओमध्ये. तर महाजन आणि मुंडे या कुटुंबाचं कनेक्शन काय ते सांगते. तर Gopinath Munde आणि Pramod Mahajan हे दोघेही मित्र होते. कॉलेजसाठी म्हणून आंबेजोगाईला Gopinath Munde आले. त्या काळात त्यांची ओळख ही प्रमोद महाजनांची झाली. तसं बघायला गेलं तर दोघांच्याही घरच्या पार्श्वभूमीचा राजकारणाशी कोणताही संबंध नव्हता, पण प्रमोद महाजनांवरती घरातूनच संघाचे संस्कार होते. दोघेही कॉलेजच्या निवडणुकीत उतरले. पुढे जनसंघ नंतर भाजप असं करत करत दोघेही मित्रांनी भाजपला Maharashtra च्या खेडोपाडी तर पोहोचवलंच, पण वैयक्तिक आयुष्यातही त्यांचे ऋणानुबंध तयार झाले. कारण पुढे जाऊन गोपीनाथ मुंडेंचा प्रमोद महाजनांच्या बहिणीशी म्हणजे प्रज्ञाताईंशी विवाह झाला. Gopinath Munde आणि प्रज्ञाताई यांचा प्रेमी विवाह हा आंतरजातीय होता. या विवाहाला काहीसा विरोधही झाला होता, पण ही जोडी कोणाचीही पर्वा न करता विवाहबद्ध झाली होती. या लग्नाची तेव्हा राज्यभर चर्चा झाली होती. असो, यामुळे दोन्ही मित्रांच्या दोस्तीचं नात्यामध्ये रूपांतर झालं. आता येऊयात सध्याच्या वादावरती. सारंगी महाजन यांनी पंकजा मुंडेंवरती आरोप करण्याचा काय संबंध आहे आणि महाजन आणि मुंडे घराण्यामध्ये आरोप प्रत्यारोप का सुरू झालेत? तर Pramod Mahajan यांचे भाऊ प्रवीण महाजन यांच्या पत्नी म्हणजेच सारंगी महाजन म्हणजेच पंकजा मुंडेंच्या त्या मामी, याच प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांची गोळ्या घालून हत्या केली होती. या हत्येप्रकरणी प्रवीण महाजन हे ठाण्याच्या तुरुंगामध्ये शिक्षा भोगत होते, पण त्यांच्या मेंदूत रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्या होत्या. ते जवळपास अडीच महिने कोमामध्ये होते. यानंतर ठाण्यातल्या एका रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. सध्याच्या घडीला महाजन आणि मुंडे घराण्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू होण्याला स्वतः सारंगी महाजन याच जबाबदार ठरल्यात. त्यांनी पंकजा मुंडेंचा उल्लेख बिघडलेली लेक असा केलाय. Gopinath Munde यांचे खरे वारसदार कोण आहेत या चर्चेवरती प्रतिक्रिया देताना सारंगी म्हणाल्या की गोपीनाथ मुंडेंनी मुलीला घडवलं, पण ही घडली नाही तर बिघडली. ती जे दाखवते ते रील्समध्ये दाखवते. ती फक्त शोबाजी करते, खरं राजकारण नाही. शिवाय धनंजय मुंडेंनी आपल्या बायकोला सांभाळावं, हा नालायकासारखा वागतोय असं म्हणत त्यांनी Dhananjay Munde यांच्यावरतीही टीका केली. त्यावरती प्रकाश महाजनांनी थेट प्रमोद महाजनांचं हत्या प्रकरण उकरून काढलं. प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजनांना पैशासाठी मारलं, ब्लॅकमेलिंग केलं. यातूनच प्रमोद महाजनांना गोळ्या झाडून प्रवीणने त्यांची हत्या केली. ठाण्यातील अनेक लोकांना याची माहिती आहे, काही आजही जिवंत आहेत. प्रवीण महाजन स्वतः काहीही काम करत नव्हता, नोकरीला जायचं नाही, कंपनीकडनं पगारवाढ मागायचा, पैसे मागायचे, एवढाच त्यांचा उद्योग होता. गोपीनाथ मुंडेंनी प्रवीण महाजन यांच्या विरोधात साक्ष दिली होती. त्या क्षणातच एक वैर पेटलं आणि आज जी बदनामी होतीये हीच त्या वैराची सावली, असा खुलासा प्रकाश महाजनांनी केलाय. शिवाय प्रवीण महाजन यांच्या नावे असलेली परळी तालुक्यातल्या छत्तीस एकरची जी जमीन आहे ती Dhananjay Munde आणि पंकजा मुंडेंनी जबरदस्तीने आमच्याकडनं घेतली असल्याचा आरोप मध्यंतरी सारंगी महाजन यांनी केलेला.
त्याबद्दलही प्रकाश महाजनांनी खुलासा केलाय की गोपीनाथ मुंडेंनीच सारंगी आणि प्रवीण यांच्या नावावरती त्यांच्यावर विश्वास ठेवून जमीन घेतली. आज त्या जमिनीवरनं केस करून पंकजा मुंडेंवर डाग लावले जात असल्याचं Prakash Mahajan सांगतायत. दुसरा एक खुलासा त्यांनी असा केलाय की प्रवीण महाजन यांनी बावीस एप्रिल दोन हजार सहा रोजी प्रमोद महाजनाची गोळी घालून हत्या केली होती आणि त्यानंतर प्रवीण महाजन यांनी वरळी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आत्मसमर्पण केलेलं. या प्रकरणी प्रवीण महाजन काही काळ तुरुंगात होते, तेव्हा कोर्टात सुरू असलेल्या या खून खटल्यात गोपीनाथ मुंडेंनी प्रवीण विरोधात साक्ष दिलेली आणि म्हणूनच सारंगी महाजन यांचा पंकजा मुंडेंवर राग आहे असं म्हणत अनेक वर्षानंतर प्रकाश महाजनांनी या प्रकरणावरती भाष्य केलं. तर याबद्दलची स्टोरी अशी आहे की गोपीनाथ मुंडेंनी न्यायाधीश श्रीहरी डावरे यांच्यासमोर साक्ष दिली की गोपीनाथ मुंडेंना माहिती होतं प्रवीण प्रमोद महाजनांना इजा करेल, कारण त्याआधी प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांना संपवण्याची धमकी दिलेली. हत्येच्या काही दिवस आधी प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांना एक एसएमएस पाठवलेला, तो त्यांनी मुंडेंना दाखवला होता. अब ना होगी प्रार्थना, अब ना होगी याचना, अब ना रण होगा, अब या तो जीत होगी या अंत होगा. प्रमोदने प्रवीणला एक कोटी रुपये देण्यास नकार दिल्यानंतर भावांमध्ये कटुता निर्माण झाल्याचं गोपीनाथ मुंडेंनी कोर्टामध्ये सांगितलं होतं. त्यांच्या या जबाबची रेखा महाजनांकडनं पुष्टी देखील करण्यात आलेली. थोडक्यात Pramod Mahajan यांची त्यांच्याच भावाने हत्या केली, पण यामध्ये गोपीनाथ मुंडेंनी आपल्या मित्राच्या मारेकऱ्याला शिक्षा व्हावी म्हणून कोर्टात साक्ष दिली. यावरूनच सारंगी महाजन मुंडे घराण्यावरती राग धरू नये असा दावा प्रकाश महाजनांनी केलाय. यावेळी महाजन वर्सेस महाजन यांच्या तर वाद पेटलाच आहे, पण त्याचे परिणाम हे महाजन आणि मुंडे कुटुंबाच्या नातेसंबंधावर होत असल्याचं दिसतंय. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी भन्नाट मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.